बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद झालेली पहिली डिजिटल मीडिया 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 प्रेस मेडिया प्रेस आपण पाहत चे महासंचालक डॉ संभाजीराव कडू पाटील यांच्याकडून श्री दत्तच्या क्षारपण मुक्तीच्या कामाची पाहणी आणि कौतुक वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी बुद्रुक पुण्याचे महासंचालक डॉक्टर संभाजीराव कडू पाटील यांच्यासह वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर कपिल सुशीर चीफ अकाउंटंट शिवाजी खेंगरे यांनी श्री दत्त सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर भेट दिली त्याचबरोबर उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घालवाड शिरोड येथे झालेल्या जमीन मुक्तीच्या कामाची प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली सच्छिद्र निचरा प्रणाली वापरल्यानंतर तोडणीस आलेल्या ऊस प्लॉटची पाहणी करून त्यांनी क्षारपड मुक्तीच्या कामाचे कौतुकही केले प्रारंभी सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार गणपतराव पाटील व कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्या हस्ते झाले शिरोळे येथे सातशे पन्नास एकरावर झालेल्या जमीन क्षारपड मुक्तीच्या कामाची पाहणी मान्यवरांनी केली गणपतराव पाटील मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना ऊस विकास अधिकारी एस पाटील यांनी एकूण तेवीस गावांमध्ये दहा हजार एकरावरती दोनशे दहा किलोमीटर मुख्य पाइपलाईनसह चार हजार पाचशे अंतर्गत पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्याचे सांगितले तसेच हा प्रकल्प शंभर टक्के कसा झाला आहे यशस्वी कसा झाला आहे याची संपूर्ण माहिती दिली इंजिनियर कीर्तिवर्धन मर्जे सुदर्शन तगडे यांनी आराखड्यासह सर्व तांत्रिक माहिती सांगितली क्षारपणमुक्तीच्या कामांमध्ये भाग घेतलेल्या शेतकऱ्यांनी आपले अनुभव कथन केले ज्या जमिनीमध्ये गेल्या चाळीस ते पन्नास वर्षापासून कोणतेच उत्पादन निघत नव्हते तेथे ते दोन वर्षापासून एकरी साठ ते सत्तर टन ऊस उत्पादन येत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले अतिशय चांगल्या पद्धतीने आलेल्या ऊसाचे प्लॉटही पाहून मान्यवरांनी कौतुक केले कारखाना कार्यस्थळावरील सर्व विभागासह सहकारी तत्वावरील श्री दत्त भांडार आणि झुणका केंद्रालाही त्यांनी भेट दिली यानंतर सौ अस्मिता सतीश पाटील यांच्या कोडिग्रे शेत जमिनीमध्ये शून्य दोन पासष्ट तसेच को शहाऐंशी शून्य बत्तीस या प्रत्येकी पाच एकर क्षेत्राच्या एकशे पन्नास टन स्पर्धा प्लॉटला आणि तीन एकर मधील टिश्यू कल्चर शून्य सात या ऊस जातीचे सुपर केन नर्सरीचे आधुनिक तंत्रज्ञान पाहून ते भारावून गेले तसेच आंबा आणि हळद पिकवलेल्या ठिकाणाला त्यांनी भेट दिली गणपतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेले विविध प्रयोग आणि क्षारपण मुक्तीचे काम उल्लेखनीय असून याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्यांना होऊन त्यांची आर्थिक समृद्धी होत असल्याबाबत समाधान व्यक्त केलं आणि अशा कामांची गरज सर्वच शेतकऱ्यांना असून व्ही माध्यमातून सर्व सहकार्य करण्याची त्यांनी ग्वाही दिली यावेळी संचालक भैयासाहेब पाटील यांच्यासह दत्त कारखान्याचे अधिकारी उपस्थित होते प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा